नमस्कार. आजकाल ना ते वर्ड्स खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. स्टार्टअप्स म्हणा किंवा Entrepreneurship, मेक इन इंडिया जबरदस्त चालू आहे. म्हणजे आता प्रत्येक ग्रॅज्युएट्स जे आहेत, प्रत्येकजण जे आता पासआउट होत आहेत ना, प्रत्येकाला वाटतं की आता आता उद्योजकच व्हायचं, आता स्टार्टअप सुरू करायचं. आणि टीव्हीवरती पण ते शो चालू आहे, शार्क टँक इंडिया वगैरे, फार छान वाटतं ते बघायला आणि चांगला शो आहे, मलाही फार आवडतो. आता ते शो बघितल्यानंतर ना मोटिवेशनची अशी आगच येते आतमधून. असं वाटतं की आता बिझनेसच करतो, असं वाटतं की आता मी फेमसच होतो. तो पैसा, ते ग्लॅमर सगळं दिसायला लागतं, एखाद्या उद्योगपतीची ती लाईफ दिसायला लागती, गाडी, बंगला वगैरे सगळं. फार छान आहे हे मोटिवेशन येणं, उद्योजक बनण्याचे स्वप्न बघणं, ऑन्टरप्रेनरशिपच्या मागे धावणं, त्याच्यासाठी काम करणं फार छान आहे. तुम्हाला माहिती आहे 90%पेक्षा जास्त स्टार्टअप्स ना इंडियामध्ये दम तोडून टाकतात पहिल्या 5 वर्षामध्येच. म्हणजे हे स्टार्टअप्स बंद होऊन जातात. आता 1-2% ऑन्टरप्रेनर्स, उद्योजक लोकांकडे बघून बाकीचे लोक उत्साही होऊन बिझनेसच्या मागे लागतात. फार छान आहे, पण सक्सेसफुल बनण्याचा रेशो फार कमी आहे. आता मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची ती आग कमी करत नाही आहे किंवा मोटिवेशन ते तुमचं डाऊन नाही करत आहे. तुम्हाला म्हणत नाही की उद्योजक बनू नका. मी स्वतःच एक उद्योजक आहे, ऑन्टरप्रेनर आहे, तर मला तर वाटेलच की तुम्ही सगळ्यांनी उद्योजक व्हावं. पण माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्दिष्ट थोडा वेगळा आहे. मी बेसिकली त्या गोष्टीकडे फोकस करतोय की स्टार्टअप्स फेल का होतात, एक्झॅक्टली स्टार्टअप फेल होण्यामागचं कारण काय. आणि हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारणच ते आहे की तुम्हाला मी सांगू शकू की स्टार्टअप्स जेवढे सोपे दिसतात, बिझनेसमन उद्योजक होणं जेवढं सोपं दिसतं तेवढं ते सोपं नाही आहे. ऑफकोर्स तुम्ही त्याच्या मागे जा, पण थोडासा अभ्यास करून जा एक्झॅक्टली काय करायचं आहे, म्हणजे तुम्ही त्या फील्डमध्ये फेल होणार नाहीत. आता मला जर तुम्ही विचारलं की सर हे 90% स्टार्टअप्स का फेल होतात, तर त्याच्यामागे बरेचसे कारणं असू शकतात, लॉट ऑफ रिझन्स आहेत की ते फेल होतात. पण सगळ्यात मोठं कारण मला हे वाटतं की हे जे स्टार्टअप्स सुरू झालेले आहेत ना, त्यांना खूप फटाफट इन्स्टंट रिझल्ट्स पाहिजेत. म्हणजे पटापट पैसे, पटापट रिझल्ट्स. जनरेशनच तशी आहे आता. तुम्ही बघा आजची जी जनरेशन आहे ना, फटाफट रिझल्ट्स पाहिजेत. ते व्हिडिओज पण बघा सगळे शॉर्ट झालेले आहेत, रील्सच्या मागे लोकं आहेत, प्रत्येक गोष्ट त्यांना फटाफट पाहिजे. पण बिझनेस फटाफट थोडी होतो, रिझल्ट्स थोडी फटाफट येतात. बिझनेस करण्यासाठी, बिझनेसमध्ये रिझल्ट्स आणण्यासाठी ना वेळ लागतो, जबरदस्त Patience ची गरज असते बिझनेसमॅन बनण्यासाठी, एक उद्योजक बनण्यासाठी. आणि इथेच ना मला वाटतं की खूप जण चूक करतात, ते बिझनेस सुरू केल्यानंतर फटाफट रिझल्ट्सच्या मागे लागतात. हे एक आहे कारण. आणि दुसरं म्हणजे त्याच कारणाशी कनेक्टेड दुसरं कारण म्हणजे हे लोक बिझनेस सुरू करण्याच्या आधी अप्रेंटिसशिप करत नाही तो, म्हणजे इंटर्नशिप करत नाहीत. म्हणजे ती ग्रॅज्युएट झाल्यानंतरची इंटर्नशिप नाही म्हणते मी, त्या स्पेसिफिक फील्डमध्ये तुम्हाला मास्टर व्हायचं असेल, एक्सपर्ट व्हायचं असेल ना, तर त्या फील्डला तुम्हाला नीट समजवावं लागेल, त्याच्यामध्ये चांगलं मुरावं लागेल.
तर तुम्ही त्या फील्डमध्ये मास्टर होऊ शकतात. तुम्ही कुठलाही बिझनेस जर सुरू करू इच्छित असाल ना, तर तुम्हाला अंडरस्टँड करावं लागेल की त्या फील्डमधलं नॉलेज तुम्हाला किती आहे, त्या फील्डमध्ये तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला आहे का, त्या फील्डचं व्यवस्थित तुम्ही सर्वे केलं आहे का, त्या फील्ड रिलेटेड तुम्ही कुठे काम केलं आहे का, तरच तुम्ही बिझनेस सुरू करा. कारण अचानक जेव्हा आपण काहीतरी नवीन करतो ना, तो जोश असतो, आपल्याला सगळं चांगलंच दिसायला लागतं त्याच्या अवतीभोवती. आपल्याला वाटतं की हा बिझनेस खूप सोपा आहे, पण बिझनेसमध्ये पडल्यानंतर मग ते हेवी लॉसेस होतात आणि लॉस बेअर करण्याची जर शक्ती नसेल, लॉस बेअर करण्याची जर कॅपॅसिटी नसेल, तर मला वाटतंय की व्यवस्थित ताक फुंकून फुंकून पिलेलं बरं. म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला अप्रेंटिसशिपचा काळ त्याच्यामध्ये फॉलो करावा लागेल. कुठलाही बिझनेस सुरू करत असताना 3 स्टेप्स मी तुम्हाला देतो. पहिलं ऑब्झर्विंगचं टूल आहे, म्हणजे तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व करा की ती फील्ड कशी आहे, बाकीचे बिझनेस कसे चालत आहेत, त्या स्पेसिफिक प्रोडक्ट मार्केटमध्ये बाकीच्या लोकांकडे आहे का, कोणी विकतंय का, आणि ते विकतंय तर मग त्या स्पेसिफिक फील्डचं कसं रेशो आहे, त्याचे प्रॉफिट्स कसे आहेत, त्याचं मार्केट व्हॅल्यू किती आहे. ऑब्झर्व करा, व्यवस्थित ऑब्झर्व करा, थर्ड I व्ह्यूने बघा. एखाद्या पक्षासारखं झाडावर बसून आपण बघतो ना, तसं बघा थर्ड I व्ह्यूने, तुम्हाला लक्षात येईल की तो बिझनेस कसा चालू आहे. म्हणजे पहिलं टूल जे आहे ते ऑब्झर्विंगचं आहे, व्यवस्थित ऑब्झर्व करा. दुसरं, ऑब्झर्विंग करत करत लर्निंग्स करा. मेजॉरिटी ऑफ the businessmans लर्निंग्समध्ये विश्वास ठेवत नाही, त्यांना वाटतं की आपल्याला सगळं येतं, म्हणूनच तर फेल होतात. तसं नाही करायचं आहे, सतत लर्निंगची प्रोसेस चालू ठेवायची. ऑब्झर्व करा, लर्निंग करा, ऑब्झर्व करा, लर्निंग करा, शिकत राहा, शिकत राहा. महान थोर लोक जे झालेत ना, त्यांनी हेच केलं आहे. उद्योजकांचं मी बोलतोय. ऑब्झर्व केलं, लर्निंग केलं आणि मग तिसऱ्या टप्प्यावरती आले. तिसरा टप्पा, तिसरं स्टेप म्हणजे एक्सपेरिमेंटिंगचं आहे. मग तुम्हाला काहीतरी एक्सपेरिमेंट करायचं आहे, मग तुम्हाला ॲक्शन्स घ्यायचे आहे. डायरेक्ट ॲक्शन्स घेऊ नका, किती मोटिवेशनची आग येऊ द्या. अहो, मोटिवेशनची आग चांगली आहे, पण अचानक ॲक्शन्स घेतल्याने मग तोंडावर आपण आपटतो. असं आपल्याला करायचं नाही आहे. स्पेसिफिकली बिझनेस करत असताना जिथे पैशाचं कनेक्शन आहे, जिथे पैशाचे लॉसेस होऊ शकतात, you need to understand 90% जे स्टार्टअप्स फेल होत आहेत ना, ते का होत आहेत त्याचा अभ्यास करा. 1-2% लोकांकडे बघून मोटिवेशन येऊन पटापट पटापट ॲक्शन्स घेऊन काहीतरी चुकीचे स्टेप्स निवडू नका. मी बघितले किती सारे युथ्स अचानक 2-5 महिने जॉब केले की वाटतं ना आता आपल्याला सगळंच येतं, आता बिझनेस करायचा. मग 2-4 पार्टनर घेतात, आपले मित्र जे जवळचे आहेत त्यांना म्हणतात पार्टनर हो, पार्टनर हो. मग असे 4-5 पार्टनर्स होतात आणि ते पार्टनरशिपमध्ये ना सगळं खराब करून टाकतात. त्यांची मैत्रीही खराब होते, त्यांचा बिझनेसही चालत नाही, पार्टनरशिप कशी करायची माहीत नाही, बिझनेस कसा करायचा आहे माहीत नाही, लीडरशिप काय असते माहीत नाही, इमोशनल मॅनेजमेंट काय असते माहीत नाही, फक्त जोश आहे.
असं जोशमध्ये आपल्याला होश गमवायचे नाही आहेत. आपल्याला बिझनेस उद्योजक बनायचा असेल, आपल्याला बिझनेस आणि मोठा उद्योजक बनायचा असेल ना, you need to understand, आपल्याला Patience ची गरज आहे, आपल्याला शिकण्याची गरज आहे, आपल्याला अप्रेंटिसशिपची गरज आहे. आणि हे सगळं केल्यानंतरच ज्यावेळेस कॉन्फिडन्स येईल ना, त्याच वेळेस आपल्याला ॲक्शन्स घ्यायचेत. 1-2% लोक सक्सेसफुल होतात ब्लाइंडली गेल्याने, पण 99%, 98% किंवा 90%पेक्षा जास्त लोकांना Patience ची गरज आहे. किती दिवसांची? तर प्रत्येक फील्डमध्ये ती वेगळी वेगळी असू शकते. बघा तुमच्या फील्डमध्ये किती दिवस शिकण्याची गरज आहे. शिका, ऑब्झर्व करा, एक्सपेरिमेंटिंग करा आणि बघा यश तुमच्या समोर येईल. तुम्ही चांगले उद्योजक व्हाल, चांगला स्टार्टअप्स तुमचा चालेल. आणि मी आशा करतो की तुमचा बिझनेस खूप चलो. तुम्ही जर बिझनेस सुरू करणार असाल तर फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की इतकं सोपं नाही आहे. तुम्ही व्यवस्थितपणे स्टेप्स उचला, कारण पैशाचं सोंग करता येत नाही. एकदा पैसे लॉस झाले, पैशाचा लॉस झाला तर मग पुढे डिफिकल्टी येऊ शकते. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी चॅनल आहे हे माझं, हिंदीचं सुद्धा चॅनल आहे Avinash Chate नावानं, त्यालाही सबस्क्राईब करा. एका मराठी मुलाला सपोर्ट करा. भारताला अजून मजबूत भारत, सशक्त भारत बनवण्याचं माझं स्वप्न आहे, त्या मिशनला माझी साथ द्या. Thank you so much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.